Nutans Fashion and Lifestyle या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. आपण साड्यांची खरेदी ही ऑकेजननुसार करत असतो. पार्टीसाठी पार्टीच्या मोडला जाणारी थोडी शिमरी लुकची साडी, लग्न समारंभ किंवा पूजाविधीला ट्रॅडिशनल टच असलेली साडी, फिरायला जाताना थोडी रॉकिंग साडी, डेलीवेअरसाठी कॉटन, सॉफ्ट, कम्फर्टेबल अशा साड्यांची खरेदी आपण करत असतो. डिझायनर हेवी वर्कच्या साड्या, काठपदर साड्या या आपण प्रसंगानुसार नेसत असलो तरी अशा साड्यांची भरपूर कलेक्शन प्रत्येकीच्या वॉर्डरोबमध्ये असते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या मोरपंख साडीचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. सध्या अशा मोरपंख कॅटलॉगच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी जॉर्जेट फॅब्रिकमध्ये असून हेवी डिझायनर बॉर्डरमध्ये येते. या साडीला कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये गोटापट्टी वर्क आहे, जे साडीवर खूपच सुंदर दिसते. साडीचा बॉर्डर हा रिच पिकॉक डिझाईन वर्कमध्ये आहे. पेस्टल आणि डार्क अशा दोन्ही कलरमध्ये या साड्या डिझाईन केल्या आहेत. ऑल ओव्हर साडीवर लायनिंग फॉईल प्रिंट असून साडीच्या बॉर्डरवर देखील आपल्याला फॉईल प्रिंट पाहायला मिळते. सध्या महिला साडीवर कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज घालणे खूप जास्त पसंत करतात. या साडीवर देखील कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज आहे, जो साडीला खूपच उठून दिसणार आहे. हल्ली हेवी साडी नेसण्याऐवजी अशा लाईटवेट साड्या नेसणे महिला अधिक पसंत करत आहेत. ही साडी अतिशय सॉफ्ट असून लाईटवेट देखील आहे. प्रत्येक ऑकेजनच्या मोडला जाणारी ही मोरपंख साडी 1250 रुपयांची आहे. सिंपल, सोबर, स्टायलिश आणि युनिक पॅटर्नची साडी खूप म्हणजे खूप सुंदर दिसते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मैत्रिणींमध्ये देखील शेअर करा. असे सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा भेटू, तोपर्यंत मस्त रहा.